म्हणलं पार्ट टाईम जॉब काहीतरी शोधावा, त्यामुळं मी झोमॅटो चालू केलं. मला अशीच एकदा ऑर्डर पडली, रात्री एक वाजले, एक ऑर्डर पिकअप केली. रोडने चाललेलो, मला माहीत ना अचानक तो मॅप मला कुठल्या वळणावर घेऊन गेला. म्हणजे जेवढे रस्त्यावरची लाईट आहेत ना, एक पण लाईट नव्हती त्या रोडला. मला अचानक असं नाही का गाडी एकदम हळू घेतली, परत मला तोच आवाज आला. तर मी गाडी थांबवली आणि रागात ओरडलो. तर दरीकडं बघायला चाललो की काय, खाली बघतोय, खाली मला कोणच दिसलं नाही. परत तीच गोष्ट मला त्या दरीतून झाडाकडे पळत जाताना दिसली आणि मला एक डाव्या साईडला टपरी दिसली. झाले. मी जेव्हा नॉर्मल झालो ना, तेव्हा त्यांनी मला सांगितलं की तुम्ही ज्या रोडने आले ती स्मशानभूमी आहे, उंडरीची स्मशानभूमी आहे. मेन कारण म्हणजे त्या ऑर्डरमध्ये नॉनव्हेज होतं.
नमस्कार मित्रांनो, मी सौरभ पवार हॉरर डायरीच्या आणखी एका नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. तर आजचा किस्सा खूप भयंकर आहे, कारण की म्हणजे जे डिलिव्हरी बॉय आहेत त्यांच्यासोबत असं होतच राहतं न, रात्री अवरात्री ते प्रवास करतात. सो आजचा जो प्रसंग आहे तो डिलिव्हरी बॉयसोबत झालेला आहे. तर सर त्यावेळेस डिलिव्हरीचे कामं करत होते. तर चला, तर प्रसंग तर खूप इंटरेस्टिंग आहे, चला तो प्रसंग सुरू करूया.
नमस्कार, मी सुजय खरात. मी आमच्या सौरभ दादापर्यंत इंस्टाग्रामद्वारे पोचलो. इंस्टाग्रामला यांचं पेज होतं हॉरर डायरीज म्हणून. तर मी संवाद साधला इंस्टाग्रामवरती. ह्याच्या अगोदर मी यूट्यूबला आपले शॉर्ट्स बघितले, व्हिडिओज बघितले रिअल एक्सपिरियन्सेसचे, आणि मला अशी इच्छा झाली की ज्या गोष्टी माझ्यासोबत जो प्रसंग घडला आहे तो प्रसंग तुमच्यापर्यंत पोहोचवावा, जेणेकरून तो तुम्ही व्हिडिओ टाकून जे बाकीचे ज्यांच्यावरती जो प्रसंग गेला आहे त्या प्रसंग त्यांना तो रिलेट करता येईल. तर माझ्यासोबत हा प्रसंग एक चार वर्षापूर्वी घडला. मी माझ्या अकरावीचे पेपर झाले, नुकतंच म्हणलं पार्ट टाईम जॉब काहीतरी शोधावा, त्यामुळं मी झोमॅटो चालू केलं. झोमॅटोला क्रेज भरपूर होती की ऑर्डर जास्त भेटतात, अर्निंग जास्त होती. तर मग मी
आणि तसं बघितलं तर ते ॲज अ पार्ट टाईम म्हणून ठीक होता.
पार्ट टाईम म्हणून ठीक होतं की नाही का, थोडं रात्री काय काम नाही काय नाही, असंच झोपून सुट्ट्या पण होत्या.
हां. हम्म.
तर मी रात्रीची डिलिव्हरी काय द्यायला चालू केली आणि झोमॅटोला कसं दहापासून चार वाजेपर्यंत, त्याला कसं होतं नाईट, तुम्ही नऊ नंतर जे डिनर गिग्स असतात ना त्याला तुम्हाला सगळ्यात जास्त अर्निंग भेटते.
किती ते किती? हां, फक्त नाईट. हां. हम्म.
तर मी सगळ्यात जास्त ऑर्डर तेव्हा मारायचो. आणि पेपर झाले, असंच जरा थंडीचा क्लायमेट होता, म्हणजे पाऊस झाल्यानंतर जो आपण म्हणतो ना ऑक्टोबर नोव्हेंबर, तेव्हाचा सीन आहे.
हम्म, हम्म, हम्म.
सगळं व्यवस्थित चालू होतं. ऑर्डर दोन तीन महिने चालू केलं होतं त्याच्या अगोदरच, सगळं व्यवस्थित चालू होतं. तर मी राहायला मर्शीनगरमध्ये, आपलं स्वारगेट त्याजवळ.
हम्म, हम्म.
तर मला माझा रूट होता कोंढवा, उंडरी, पिसोळी, मला तिथला रूट असायचा
म्हणजे तुमचा एरिया तो पडायचा.
हां ऑर्डरसाठी. तर मला अशीच एकदा ऑर्डर पडली, रात्री एक वाजले, एक म्हणजे एकच्या सुमारास ऑर्डर पडली. आणि कोंढव्यामध्ये सगळं नाईटला चालू असतं, किचन वगैरे नाही म्हणजे ऑनलाईन ऑर्डरसाठी. तर मी ऑनलाईन ऑर्डर उचलली आणि नॉनव्हेजच ऑर्डर होती, कारण कोंढव्यामध्ये मोस्टली सगळे नॉनव्हेज हां हॉटेल.
खातात.
तिथून हॉटेल म्हणजे ऑर्डर पिकअप केली. रोडने चाललेलो, सरळ सरळ जसा मॅप जसं दाखवत जाईल तसं चाललेलो. मला गाण्यांची लय आवड होती, म्हणजे आपण जे म्हणतो ना ट्रान्स किंवा काय, हां ऑर्डर मारताना काहीतरी चालू असावं नाही का, टाइमपास तेवढंच.
म्हणजे ऑर्डर मारताना. हां, म्हणजे हेडफोन वगैरे घालून.
हेडफोन्स, दोन्ही गाणं हेडफोन्स होते, गाणे ऐकत होतो.
हम्म.
आणि मला माहीत ना अचानक तो मॅप मला कुठल्या वळणावर घेऊन गेला. म्हणजे मॅप मला जसा रोड दाखवतो त्या रोडने चाललेलो. अचानक स्ट्रीट लाईट, म्हणजे जेवढे रस्त्यावरचे लाईट आहेत ना, एक पण लाईट नव्हती त्या रोडला. मी जरा घाबरलो की काय करायचं नाही का आता. गाणी चालू होती पण मी त्या गाण्यांच्या धुंदीत एवढा गेलो, मला कळलंच नाही कुठला कुठला रोड चालू झाला. असं उजव्या साईडला सगळी झाडं होती, डाव्या साईडला अलगद दरी होती, तेवढं मला कळलं. आणि मी एक दहा वीसच्या स्पीडनेच चाललेलो. मला अचानक असं नाही का आपण म्हणतो ना तसा आवाज आला. मला वाटलं असेल गाणी चालू आहेत, गाणीमध्ये असतंच नाही का, म्हणजे मोस्टली गाण्यांमध्ये वेगवेगळे ट्यून्स असतात किंवा वेगवेगळे असतात, तसं होतं.
हम्म.
नाही लक्ष दिलं, कोणच नाही रस्त्यावर, मी एकटाच आहे.
आणि रस्त्यावर कोणच नाहीये.
आणि माझ्याकडे जी गाडी होती जी हेडलाईट एकतर वीक होती, म्हणजे पॉवर नव्हती एवढी, अलगद म्हणजे इथून चार पाच फुटाचा रोड दिसेल एवढीच, त्याच्या पलीकडे काहीच दिसत नव्हतं. चाललेलो, परत मला एकदा शुकशुक आवाज आला. तर मी काय केलं, स्टॉप केलं फक्त नाही का, हेडफोन सेन्सर होतं तर स्टॉप केलं.
हम्म.
स्टॉप केलं, गाडी एकदम हळू घेतली, परत मला तोच आवाज आला. शुक. तर मी म्हणलं की कोणतरी मुलं वगैरे असतील नाही का, रात्री मज्जा घेत असतील किंवा ड्रिंक वगैरे काही केले असेल.
मज्जा घेत असते.
तर मी गाडी थांबवली आणि रागात ओरडलो की नाही का, हे कोण आहे रे तिकडं. एवढं फक्त बोलून मी उतरलो गाडीवर, मागवून बघितलं कोणच नव्हतं. म्हणजे गाडीच्या एक पाच दहा पावलं पुढं आलो, म्हणजे मागं गेलतो बघायला, रिटर्न आलो परत गाडीच्या इकडं. गाडीला जशी किक मारली तसं मला अचानक झाडांपासून ते म्हणजे जी दरी होती ना एक दरी रोड, एकदम लवकर एक गोष्ट पास झाली.
हम्म, हम्म.
मी थोड्या वेळात काय बघितलं ते मला माहिती, म्हणजे एक पांढऱ्या कलरच्या नाही का, पांढऱ्या साडीमध्ये बाई होती, गजरा होता, गजरा गजरा पण पाठी एवढा एकदम असं म्हणतो ना आपण, एकदम भरगच्च गजरा होता, तसा गजरा होता. ते अचानक मला पास झाली. मी बोललो की असेल काहीतरी, म्हणजे एक उत्सुकता असते नाही का. आणि मी
म्हणजे एवढं अचानक घडतंय, भीती वाटली नाही तुम्हाला?
हां भीती नाही, मी मानतच नव्हतो ना.
अच्छा.
म्हणजे आपण एक म्हणतो ना की लोक मानतात म्हणून, विश्वासच नव्हता या गोष्टींवर.
हां हां
म्हणून मला काय वाटलं कोणतरी ना शंभर टक्के मज्जा घेत असेल. गाडीवरनं उतरलो मी, त्या दरीकडं बघायला चाललो की काय आहे. खाली बघतोय, खाली मला कोणच दिसलं नाही. मग तेव्हा जरा थोडासा नर्वसनेस आला. म्हणजे आपण म्हणतो ना की ज्याच्यासोबत घडतं ते त्यालाच कळतं, तसं झालं. एक भीती होती मनात. काय मी रिटर्न परत माझ्या गाडीकडे चालत चालत आलो. गाडीवरती बसलो, किक मारली. परत तीच गोष्ट मला त्या दरीतून झाडाकडे पळत जाताना दिसली. यावेळेस मी पूर्ण घाबरून गेलो. काय म्हणजे नाही का, मनात भीती बसली की मी या गोष्टी ज्या कधी मानत नव्हतो त्या गोष्टी अशा डोळ्यासमोरून गेल्या. आणि मला प्रश्न हा पडला की मी मानत तर नव्हतो, पण एवढ्या रात्री आवरून कोण जात असेल एक दीडशे, हां,
ऑब्वियस आहे की एवढ्या रात्रीचं म्हणजे, आणि ते पण असं एवढी नटून तटून लेडीज.
आणि एवढ्या स्पीडमध्ये. भीती वाटली ती मला. मी काय नाही, मी पटकन गाडी पळवली, हेडफोन्स खिशात ठेवले, गाडी एकदम पळत पळत लोकेशनला पोचलो. आणि त्या लोकेशनला काय होतं, बिल्डिंग एकदम हायफाय बिल्डिंग होती आणि त्या बिल्डिंगला सेन्सर होते. मला ते एक भीती होती, म्हणजे असा जर अंधार असला ना, आपण पा पाऊल नाही का, म्हणजे आतमध्ये टाकले ना ऑटोमॅटिक लाईट चालू होतात, तसं होतं.
हां हां
तर मी आतमध्ये पाऊल टाकलं आणि लाईट चालू आली. त्यामुळे काय झालं, जी थोडी थोडीशी भीती होती ती अजून वाढली. तिथल्या वॉचमॅनला म्हणतोय मी की ऑर्डर आहे, कोणच रिस्पॉन्स देत नव्हतं. म्हणजे नाही का दुर्लक्ष, त्यांना त्यांची झोप पण महत्त्वाची होती, त्यांनी इग्नोर करत होते.
हम्म.
आणि कस्टमरचा मला कॉल येत होता की लवकर या ऑर्डर घेऊन. मी कस्टमरला बोललो की बाबा मी नाही येऊ शकत वरती. त्यांची बिल्डिंग होती चोवीस का पंचवीसवा मजल्यावर, त्यांचा फ्लॅट होता. नाही गेलो मी. मला म्हणले ठीक आहे तुम्ही येऊ नका, जे आमचं पार्सल आहे ना ते लिफ्टमध्ये ठेवून द्या. येते गेले. आणि मी मॅपला बघितलं की घरी जायचं आहे, भीती होती एक मनात, घरी जायचं आहे, रोड कुठून आहे, परत मला रोड तिकडूनच दाखवा होता.
घाई गडबडीत आलो आणि मला एक डाव्या साईडला टपरी दिसली आणि टपरी चालू होती.
हम्म.
टेन्शन पण होतं, काय करायचं. टपरीत गेलो, पूर्ण घामाघूम झालतो. तर जो टपरीचा मालक होता ना, त्यांनी मला बसवलं, पाणी पाजलं. त्यांनी विचारलं की काय झालं नाही का. मग मी त्याला स्वतःहून सांगितलं की मी या रोडनी आता ना मला असं म्हणजे म्हणजे माझ्यासोबत असा असा प्रसंग घडला. त्यांनी मला विचारलं कुठल्या रोडने आला. मी त्यांना म्हणलो की ह्याच्या या रोडच्या पलीकडे जो रोड आहे ना त्या रोडने आलो मी. त्यांनी मला त्या म्हणजे पंधरा वीस मिनटं त्यांनी मला काहीच नाही सांगितलं, फक्त मला तिकडे बसून ठेवलेलं
त्या माणसांनी, म्हणजे तो टपरीवाला जो तुम्ही बोलताय, हा.
त्या माणसाने. हां, टपरी, हो. त्यांनी सोडलंच नाही मला. म्हणलं तुम्ही थांबा इकडंच. थांबले, पंधरा वीस मिनटं झाले. मी जेव्हा नॉर्मल झालो ना तेव्हा त्यांनी मला सांगितलं की तुम्ही ज्या रोडने आले ती स्मशानभूमी आहे,
अच्छा, ती को कुठे पडते म्हणला तो एरिया?
उंडरी, उंडरीची स्मशानभूमी आहे ती, लेफ्ट साईडला ती स्मशानभूमी पडते.
हां हां
आणि तिकडं असं लिहिलं पण आहे की रात्रीचं इकडून कुणी येणं जाणं करू नये. पण मी त्या गाण्यांच्या धुंदीत होतो आणि मला पण कळलं नाही की एवढा भरलेला रस्ता म्हणजे नाही का रात्रीसुद्धा गाड्याची येणं जाणं चालू असतं त्या रोडला.
हां.
पण अचानक माझी एकटीचीच गाडी होती, म्हणजे गाण्यांच्या नादात मी विसरूनच गेलतो की नाही का काय कुठला रोड चालू झालाय काय.
हम्म,
तो मला म्हटलं की त्या रोडला स्पष्टपणे लिहिलंय की इथून रात्री येणं जाणं करू नये. कसं बसं करून मी ते ती गोष्ट मनात ठेवली की चूक झाली माझ्याकडून, मी गाण्यांच्या नादात किंवा फ्लो फ्लोमध्ये कळलं नाही कुठला रोड लागलाय काय, तिकडंच थांबलो.
हम्म.
मग आता घरी जायचं कसं, त्या रोडने तर मी परत जाऊ नाही शकत.
मग टायमिंग काय झालता, म्हणजे तुमचं सगळं झालतं का, म्हणजे घरीच निघाले होते का तुम्ही?
घरी नाही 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 मी करणार होतो, चार वाजेपर्यंत करणार होतो. पण जो सीन झाला ना, माझे पूर्ण हातपाय थरथर कापायला लागले, घाम सुटत होता, काय कळत नव्हतं. त्या टेन्शनमध्ये मी माझ्या मित्रांना फोन केला. म्हणजे जो मित्र माझ्यासोबत झोमॅटो करायचा ना त्याला फोन केला की कुठे आहे. तो मला म्हणला की मी दत्तवाडीत आहे. मी त्याला सगळं सांगितलं की माझ्यासोबत असं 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 झालं. आणि मॅपवरती दोन रस्ते दाखवते, एक रोड म्हणजे एक रोड त्याच साईडने इकडून मी आलो आणि एक दुसऱ्या साईडचा रोड. दुसऱ्या साईडच्या रोडला जातोय जातोय जातोय, थोडा रोड पोचला, रेंज गेली.
हां, आता ह्यावेळेस दुसऱ्या रस्त्याने जात होता.
दुसऱ्या रोडने रेंज गेली. त्यामुळं मनात अजून भीती बसली, काय करू काय नाही. तर झोमॅटोला एक तो ऑप्शन येतो की आपल्याजवळ जो अजून कोण पार्टनर असेल ना आपण त्याला घेऊन जाऊ शकतो.
हम्म,
झोमॅटोला ते फीचर आहे की नाही का, ऑर्डर आपल्या देताना आली तर आपण ऑर्डर पास करतो दुसऱ्याला तसं.
हम्म, हम्म,
तर जवळचा जो झोमॅटोवाला होता ना तो माझ्यासोबत आला.
मी त्याला पूर्ण रोडमध्ये काहीच सांगितलं नाही की काय झालं काय नाही. आणि बाहेर आल्यावर मी त्याला सांगायलाच गेलो आणि तेवढं तोच मला बोलला की मला माहिती तुम्ही त्या रोडने आलेत, कारण त्यांनी माझ्या अगोदर दोन लोकांना तसंच केलं.
हम्म.
तो तिथला आहे प्रॉपर उंटरीमधला.
अच्छा.
कसं बसं करत आलो बाहेर, मित्राला भेटलो, त्याला सांगितलं की असं असं झालंय. म्हणजे तेव्हापासून कानाला खडा लावला की नाही करायचं जॉब, म्हणजे मला डिलिव्हरी करायचीच नाही म्हटलं. आणि त्याच्यानंतर म्हणजे ही गोष्ट घडल्यानंतर एक आठवडा तरी मी आजारीच होतो. आजारी म्हणजे माझ्यावरती अशी गोष्ट आपण नाही का म्हणतो हवी झाली, म्हणजे अंगात ताकदच नाही राहिली, अशक्तपणा, ताप, मग सगळ्या अशा गोष्टी म्हणजे खात गेल्या.
हम्म, हम्म.
म्हणजे असं घरात पण, घरात जरी बसलो ना, अशी कधी लाईट गेली किंवा काय तरी ती भीती होती मनात की लाईट गेली आता काय करू.
हम्म. हां.
म्हणजे आपण
ही जेवढी गोष्ट घडली तुम्ही म्हणजे आई वडिलांना म्हणजे फ्रेंड सर्कलमध्ये शेअर नाही केली?
आई वडिलांना नाही पण फ्रेंड्सला शेअर केली, मित्रांना बोललो. पण आपण म्हणतो ना की मित्र चेष्टावर घेतात
होतच.
की.
काही काही जण मानत नाही अशा गोष्टी, पण असतात.
आणि माझं कसं आहे, मी दररोज रात्री हॉरर फिल्म्स वगैरे बघायचो, ते मित्रांना पण माहीत होतं. मग त्यातले मित्र मला काय म्हणले की अरे तू अशा गोष्टी बघतो, मग तू तेच इमॅजिन करतो सारखं सारखं नाही का, मग तुला तश त्या, त्या गोष्टीमुळे तुला ते दिसलं असेल. पण मला माहिती की माझ्यासोबत काय गोष्टी घडल्या आणि काय नाही. आणि हे सगळं घडलं ते फक्त त्या ऑर्डरमुळं घडलं. आणि कारण मेन कारण म्हणजे त्या ऑर्डरमध्ये नॉनव्हेज होतं. आणि दुसरा किस्सा जो घडला तो माझ्या तीन मित्रांसोबत घडला. म्हणजे माझ्या त्या मित्रांना म्हणजे मानत नव्हते नाही का असं भूत प्रेत किंवा कुठली गोष्ट अशी हवी होती, सगळं मस्करीत घ्यायची की काय होत नाही, आम्ही या गोष्टींना मानत नाही. आणि एवढं सगळं माहिती असून पण त्यांना तरी ते म्हणले की आम्हाला स्मशानभूमीत जायचं. आता मी जिथं राहतो ना, म्हणजे आमच्या एरियामध्ये, तिकडे एक स्मशानभूमी आहे. त्या एका स्मशानभूमीत तीन स्मशानभूमी आहेत. म्हणजे एक कॅथलिक लोकांची, एक लिंगायत लोकांची आणि एक मुस्लिम लोकांची. तर रात्रीच्या वेळेस ते तिघं निघाले आणि ते म्हणले की बघायचं आता आम्हाला काय म्हणजे स्मशानभूमीत
म्हणजे खास करून स्मशानभूमीसाठी ह्या सगळं बघण्यासाठी गेले.
फक्त बघण्यासाठी की बाबा काय या गोष्टी खरं आहेत का नाही म्हणून.
त्यांना ते माझ्या मित्राला त्याचा भाऊ देखील म्हणला की नको जाऊ. तर यांनी काय केलं, रात्री हळूच त्या लोकांनी कल्टी दिली बघायला की नाही का काय होतोय काय नाही.
म्हणजे आणि हे किती जण होते?
तिघ जण होते एका गाडीवर.
हां,
तर त्यातला जो माझा मित्र आहे ना तो म्हणला की मी शूट करतो, काय काय गोष्टी घडतात स्मशानभूमीत, एवढ्या रात्री चाललोय तर.
म्हणजे एकदम कॅज्युअल असं त्यांच्या मनात काय नाही काय नाही.
काहीच नाही. ते म्हणले की असंच
हां, म्हणजे ॲज अ फन म्हणून फक्त त्यांनी गेले.
हां एक्सप्लोअर करलं की बाबा आम्ही रात्री आम्ही रात्री पण स्मशानभूमीत जाऊ शकतो, म्हणजे अपरात्री तीन वाजता चार वाजता जाऊ शकतात.
आणि हा प्रकार कधी घडला त्यांच्यासोबत? नाही गेलंय कधी ते?
त्याच टाईमला साडेतीन वाजता, तीन साडेतीनच्या सुमारास ते तिकडे गेले आणि माझ्या मित्रांनी कॅमेरा शूट करायला चालू केले.
हां,
शूट केले गेले गेले थोडा अर्धा रोड संपला आणि ती स्मशानभूमी कशी आहे अशी सिटी एरियामध्ये किंवा असं म्हणजे आजूबाजूला बिल्डिंग एक पण नाही आहे, अख्खं जंगल आहे स्मशानभूमी. राईट साईडला वाडा आहे, त्यासमोर कॅथलिकची स्मशानभूमी, थोडं पुढे गेलं तर राईट साईडला लिंगायतच्या एंडला गेले की डायरेक्ट मुस्लिम लोकांची, असे तीन आहेत. राईट साईडला वाडा आणि रात्री पाण्याचा आवाज स्पष्ट येतो. हे थोडे घाबरले पण दाखवले नाही, नाही का की मज्जा करतात म्हणून. तर त्यांनी तो व्हिडिओ जेव्हा शूट केला ना, अर्ध्या रोडपर्यंत काहीच कॅप्चर झालं नाही, पण पुढं लेफ्ट साईडला एक बाई दिसली त्यांना
म्हणजे रस्त्यावरती.
रस्त्यावरती रात्री चार वाजता.
बापरे.
शूट जो केला ना त्या शूटमध्ये स्पष्टपणे दिसतंय की त्या बाईनी हिरव्या कलरची साडी घातलेली, चालू गाडी होती, आपले रस्त्यावरच्या लाईटी चालू असतात ना तशा आतल्या लाईटी चालू होत्या, गाडीची हेडलाईट चालू होती.
हम्म.
जशी ती कॅप्चर झाली ना कॅमेरामध्ये, सगळ्या लाईटी गेल्या,
यांची फुल फाटले असेल एवढ्या यामध्ये नाही का?
गाडीची हेडलाईट गेली, गाडी जागेवर बंद पडली आणि आतमध्ये जेवढ्या रस्त्यावरच्या लाईटी होत्या ते पण एक एकाच टाइमला गेल्या, दोन्ही एक टाइमला.
हम्म. बापरे.
त्यांना सुधारलंच नाही काय करू काय नाही. रिटर्न येताना पण त्यांना ती गोष्ट दिसली. त्याच्यानंतर ती काय एक एकत्र आजारी पडले, काही सुधारलं नाही, काय करायचं काय नाही. आणि आज जरी तुम्ही आज देखील तुम्ही त्यांना विचारलं ना की काय घडलेलं आहे त्या रात्री, ते काहीच तुम्हाला बोलू शकत नाही.
तुमच्याकडे जी व्हिडिओ आहे तुम्ही शेअर करू शकता का?
नक्कीच मी शेअर करेल, पण तुम्हाला एक गोष्ट अजून एक सांगायची राहिली की हा सगळा किस्सा झाल्यानंतर जेव्हा ते तिघं आले, तिघं भयंकर घाबरलेले, म्हणजे त्यांना सुधरत नव्हतं काय बोलावं काय नाही. आणि त्यांना पण या गोष्टीवर आता विश्वास झाला की बाबा या गोष्टी खरं मध्ये घडतात, फक्त आपण समोरून त्या गोष्टींना चॅलेंज नाही दिलं पाहिजे.
की मी या गोष्टी मानत नाही, काय नाही.
नाही, असं जर बघायला गेलं की म्हणजे एक प्रकारे त्यांचा पण आपण जसं म्हणतो आम आमचं हे वर इथं वर्चस्व हे माझं घर, असं पण आपण एखाद्याला नाही का त्यांच्या त्यांच्या इथं जाऊन चॅलेंज नाही केलं, हे पण नाही का माणसांना हे होत नाही.
हां हां. आणि जी व्हिडिओ आहे ना, त्या व्हिडिओमध्ये सपशेल दिसतंय, म्हणजे क्लिअर व्हिडिओ आहे. मी ती तुम्हाला व्हिडिओ व्हॉट्सअपवरती पाठवून देतो.
चालेल, काय प्रॉब्लेम.
कोण उभं आहे पुढं? कोण उभं आहे पुढं? कोण चालते? ओ भाई.
आणि अशा प्रकारे हा हा सर्व काही हे सगळं काही घडलं माझ्यासोबत. तेव्हापासून मला विश्वास पटला की बाबा कुठल्याही गोष्टीला समोरून चॅलेंज नाही दिली पाहिजे. आणि मी फक्त एकच सांगेन, म्हणजे आत्ता जो कोण माझा व्हिडिओ बघतोय, जे सबस्क्रायबर असतील, की कृपया करून रात्री अपरात्री नॉनव्हेजच्या गोष्टी किंवा तेलकट गोष्टी घेऊन जाणं टाळलं पाहिजे शक्यतो. माझी एवढीच विनंती आहे त्या प्रत्येक डिलिव्हरी बॉय किंवा डिलिव्हरी पोराला जो रात्री अपरात्री जे डिलिव्हरी करतात त्यांना एकच विनंती आहे की डिलिव्हरी करा तुम्ही, पण प्रत्येक गोष्टीला एक लिमिट असती किंवा एक बंधन असतं, ज्या बंधनामध्ये राहून सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. मला माझी स्टोरी सांगायचा एक प्लॅटफॉर्म मिळाला, जे की हॉरर डायरीजच्या थ्रू मी माझी स्टोरी सांगितली. असेच जेवढे मित्र असतील ज्यांच्यासोबत ही गोष्ट घडली असेल त्यांनासुद्धा एक परफेक्ट प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यात ज्याच्यात तुम्ही तुमच्या सगळ्या रिअल स्टोरीज सांगू शकता.
अशाच प्रकारे मित्रांनो, जर तुमच्याकडे काही हॉरर एक्सपिरियन्स असेल जो की तुम्हाला कोणाला शेअर करता येत नसेल तर इन्स्टाला हॉरर डायरी म्हणून आपलं पेज आहे, डी एम करा, आपण तो यूट्यूब मार्फत लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करू. तर असंच चॅनलला सपोर्ट करत राहा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.